ग्लानी येईल, ज्यावेळी धर्म संकटात सापडेल, त्यावेळी भगवंताला अवतार घ्यावा लागतो. आणि असं मला वाटतं का आज असंच भगवंताचं काही रूप घेऊन काही भारताचे अगदी प्रामाणिकपणे देशाची सेवा करणारे काही मोदींसारखी, आदरणीय मोदींसारखी माणसं आज देशाच्या सत्तेवरती आहेत. मला मोदींबद्दल म्हणजे तुमच्या मनामध्ये वेगळ्या अर्थानं सांगायचं नाही आहे, परंतु धर्माच्या बाबतीमध्ये आज मोदीजींची जी वाटचाल आहे ती अगदी योग्य आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये बाबाजींना सुद्धा वाटतं, म्हणजे तसं पाहिलं गेलं तर मोदींच्या मनामध्ये हे बऱ्याच दिवसाचं आहे की भारत हिंदू राष्ट्र व्हावं आणि तीच संकल्पना आपल्या बाबांच्या मनात पण यावी, हे दुग्ध शर्करा योग आहे. आणि म्हणून बाबाजींनी त्या ठिकाणी जो 751 कुंडाचा यज्ञ होणार आहे, त्या यज्ञाचं सर्व फळ पुण्य हे भारत हिंदू राष्ट्र व्हावं आणि कैलास मानस सरोवर हे जे तीर्थ भारतात होतं पहिलं, ते आज चीनमध्ये आहे, तर ते तीर्थसुद्धा भारतामध्ये समाविष्ट व्हावं यासाठी हा 751 कुंडाचा यज्ञ त्या ठिकाणी करण्याचा संकल्प केला आहे. आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे की ज्यावेळी आपण भारत हिंदू राष्ट्र व्हावं असं आपल्याला वाटतं, आता आपण सर्वांनी वर हात केले की आपल्याला वाटतं की भारत हिंदू राष्ट्र व्हावं, मग त्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल ना बाबा, बरोबर आहे का नाही? आता एखादा देशावर सत्ता मिळवायची असेल किंवा जसं